सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या यात्रा काळात 3,50,000 लाडू आणि लाखभर भाकरी बनवून प्रसाद रूपात वाटल्या जाणार आहेत.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा काळात सिद्धरामेश्वरांच्या मंदिर परिसरातील दासोहमध्ये प्रसादाची लगबग असते. लाडवाच्या प्रसादासाठी 12 महिला कार्यरत आहेत. या काळात 3,50,000 लाडू आणि चिवडाही बनवला जातो. मात्र नंदीध्वजधारकांना यात्रेत 2 दिवस लाडू, चिवडा, केळीचा मोफत प्रसाद दिला जातो. याशिवाय भक्तगणांना देण्यासाठी लाडवांची आणि भाकरीची लगबग सुरू आहे. जेवढ्या ज्वारीच्या तेवढ्याच बाजरीच्या भाकऱ्या बनवल्या जात आहेत. श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीच्या दासोहमध्ये 20 सेवेकरी कायमस्वरूपी सेवा बजावत आहेत. याशिवाय यात्रा काळात 30 भक्तगण सहभागी होतात. अर्थात 50 सेवेकरी या कार्यात स्वतःला झोकून देतात. या काळात दररोज जवळपास 5,000पर्यंत भक्तांना दासोहमध्ये प्रसाद दिला जातो. या सेवेकरांच्या माध्यमातून गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी निवडून सुरक्षित साठा केला जात आहे. यात्रा काळात कर्नाटक आणि भोवतालच्या सातारा, लातूर, उस्मानाबाद, पुणे, मुंबई जिल्ह्यातूनही भक्तगण येतात. त्यांच्यासाठी यात्रेच्या मुख्य काळात 12 ते 31 जानेवारी दरम्यान दासोह रात्री 11 वाजेपर्यंत चालू ठेवला जाणार आहे. कोणताही भक्त उपाशी राहणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे, अशी माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य सिद्धरामप्पा बमणी यांनी दिली.
आणि काही काही होत प्रोसेसमध्ये आहेत, चालू आहेत. रंगरंगोटीचं काम असो, लायटिंगचं काम असो, अन्नक्षेत्रमचं सर्व व्यवस्था, म्हणजे जे काही तयारी करायचं, अन्नदान घेणे करणे वगैरे, किंवा ते काही पुढे तयारी करून ठेवायचं ते आयटम्स वगैरे, जवळजवळ तयारी पूर्ण होत आलेली आहे. आमची भूमिका आहे बघा, यात्रेमध्ये आम्ही जवळजवळ एक 4 दिवस तरी कंटिन्यूज चालू ठेवतो. त्याच्यामध्ये काय म्हणजे खंडित नसतं, ते चालूच असतं. रात्री 10 वाजेपर्यंत ते चालूच असतं. आणि बाकीचं नेहमीप्रमाणे आपलं चालू असतं. आणि गर्दी हे 4-5-8 दिवसामध्ये खूप गर्दी असते. बरं, त्याचा काही हिशोब काही सांगता येत नाही, कधी जास्त येतील कधी काय येतील वगैरे, ते म्हणजे व्यवस्थित आहे.